Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
हिंदू धर्मरक्षक अनिल भैय्या राठोड यांच्या स्मरणार्थ शहरात चितळे रोडमध्ये गवळी समाजाच्या भव्य सगर उत्सवाचे आयोजन. अहमदनगर शहरामध्ये गवळी समाज बांधवांचा सगर उत्सव साजरा केला जातो, परंतु यंदा हिंदू धर्मरक्षक माजी आमदार अनिल भैय्या राठोड यांच्या स्मरणार्थ शहरातील चितळे रोड नेता सुभाष चौकात युवा सेनेचे सहसचिव विक्रम राठोड यांच्या संकल्पनेतून भव्य सगर उत्सव आयोजित केला होता. यात म्हशी आणि रेड्यांचे विविध खेळ या निमित्ताने रंगले. गवळी बांधवांच्या वतीने म्हशी आणि रेड्यांना मोर पिसारा लावून सजवून रंगरंगोटी करून या सगर उत्सवात स्पर्धेसाठी उतरवण्यात आले. शहरात प्रथमच इतका मोठा उत्सव संपन्न झाल्याने गवळी समाजामध्ये नवचैतन्य निर्माण झाले होते. या कार्यक्रमाप्रसंगी माजी महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक संतोष गेनाप्पा, नगरसेवक योगीराज गाडे, माजी महापौर अभिषेक कळमकर, शिवसेनेचे संदीप दातरंगे तसेच गवळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाणी आमदार अनिल भैय्या राठोड विचार मंच यांच्या व आपले समस्त गवळी समाज यांच्या वतीने या ठिकाणी भव्य असं सगर महोत्सव उत्सव हे साजरा नेता सुभाष चौकात प्रथमच होतोय. आपण पाहतो हा उत्सव जनरली हा सकाळी करत असतो, पण आपण या नगर शहरात पहिल्यांदा आज आपण रात्री केलेलं आहे आणि या उत्सवाला भरभरून या ठिकाणी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहे. या उत्सवाचा एकच संकल्प आहे, जो समाज बांधव असतात यांना एकत्र करणं व या ठिकाणी सर्वांशी म्हणजे भेटीगाठी घेणं. तर आपण या ठिकाणी आलेल्या सर्व समाज बांधवाचे या ठिकाणी आम्ही सत्कार करून त्यांचे स्वागत करण्यात आलेलं आहे व या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समाजात उपस्थित आहे. हा उत्सव ॲक्च्युली असा असतो की त्या ठिकाणी वेगवेगळे जे नगर शहरातील जे म्हशी पाळ पाळणारे असतात गाईचे म्हशी पाळणारे असतात ते सगळे आपापल्या वतीने एक वेगळे म्हशींना मोरपीस लावून सजून या ठिकाणी म्हणजे आणतात, त्यांची मिरवणूक काढतात. फटाक्याच्या बाजारात हलगीच्या तालावर हे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा केला.
गवळी समाज बांधवांचं नगर शहर शिवसेनेतर्फे आणि आमदार अनिल भैय्या राठोड विचार मंचातर्फे मनापासून स्वागत. खरं म्हणजे हा समाज खरं म्हणजे श्रीकृष्णाचा वंशज, जो गाई पाळतो, जो म्हशी पाळतो, हा श्रीकृष्णाचा वंशज. आणि गाईचं दूध, म्हशीचं दूध हे किती पौष्टिक असतं हे आज आपल्याला सगळ्यांनी सगळ्या आयुर्वेदाने वगैरे सांगितलेलं आहे. परंतु हा वंश आता यांत्रिक युगात बाजूला पडलेला आहे आणि म्हणून अनिल भैया गेल्या पंचवीस वर्षापासून म्हणजे ते होते तेव्हापासून मला वाटतं सिदाजी आप्पांच्या तिसऱ्या सोमवारच्या कार्यक्रमाला आम्ही सगळेजण त्या ठिकाणी सगळ्या आमच्या गवळी बांधवांसमेत तिथं सिदाजी आप्पांच्या कार्यक्रमाला जातो. आमचे संतोष संतोष ज्ञानप्पा, त्यांचे सगळे मित्रपरिवार, सगळे सगळेच कार्यकर्ते आम्ही त्या ठिकाणी जायचो. आणि खरं म्हणजे आता आज मशिनरींची स्पर्धा चालू झाली, मोटरसायकल, बाईकची रॅली, फोर व्हीलरची रॅली. अरे पण हे जिवंत जनावर आहेत, हे जनावरं यांचा सुद्धा उत्सव आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा